तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपल्याला महायुतीचं सरकार आणण्यासाठी विरोधकांकडून चालवलेला अपप्रचार थांबवून त्याला खोडून काढण्याचं काम करायचंय, असं आवाहन माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा खासदार भागवत कराड यांनी केलं. अहमदनगर दक्षिण जिल्हा भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन पाथर्डी तालुक्यातील माळी बाभुळगाव येथील विठोबाराजे मंगल कार्यालयात पार पडलं. यावेळी कराड बोलत होते. याप्रसंगी आमदार मोनिका राजळे, भाजपा प्रदेश मुख्यालय प्रभारी रवींद्र अनासपुरे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजी कर्डिले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, भानुदास बेरड, अश्विनी थोरात, अरुण मुंडे, विक्रम पाचपुते, सत्यजित कदम, गोकुळ दौंड, अशोक चोरमले, मृत्युंजय गर्जे, अशोक गर्जे, नारायण पालवे यांची उपस्थिती होती. अधिवेशनामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचा ठराव, त्याचबरोबर राज्य सरकारनं सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या विविध योजनांच्या अभिनंदनाचा ठराव सर्वानुमते संमत केला गेला.
आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आता महाराष्ट्रामध्ये परत एकदा महायुतीचं सरकार आपल्याला आणायचं. आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीने यश आपले पाहिले आहे. आपल्याला आठवत आहे, दोन लोकसभेमध्ये खासदार असलेली पार्टी काही वर्षात सत्तेवर आली आणि फक्त सत्तेवर आली नाही तर जगातील एक नंबरची पार्टी झाली आणि भारताला एक विकसित राष्ट्र माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये करण्याचं काम आपण करतो. मोदी साहेबांनी सांगितलं की एकशे चाळीस कोटी जनता हा माझा परिवार आहे. या जनतेमध्ये कोणी ख्रिश्चन असेल, कोणी मुस्लिम असेल, कोणी हिंदू असेल, सर्वांना घेऊन आम्ही सर्वांचा विकास कसा करू त्यासाठी आम्ही सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की या देशातला गरीब असेल, या देशातली महिला असेल, या देशातला युवा असेल आणि या देशातला शेतकरी असेल, या सर्वांच्या विकासासाठी आम्ही काम करू. ते करत असताना विरोधक एकत्र येऊन अपप्रचार करते, तर त्या अपप्रचार खोडून करण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं आहे.
नेरेटिव्ह वगैरे कधी चालतात? आपलं स- समाजाशी नातं नसेल तर, आपला जनतेशी संपर्क नसेल तर, आपण घराघरात पोचलो नसेल तर, आपण फिलगुडमध्ये राहिलो तर येणार आपण.
जनतेचं कळायचं कसं? बोललं नाही तर कळेल का? कळेल का? कळेल का? नाही ना. त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या पुढच्या कालखंडामध्ये वीस तारखेपर्यंत मतदार नोंदणी करायची. प्रत्येक तुम्ही म्हणा वीस तारखेपर्यंत, म्हणजे आता काय तारीख किती आली? चार, अजून पंधरा दिवस आहे. शेवटच्या चार पाच दिवसात करू. आत्ता कर्डिले साहेब म्हणले की पाच वर्ष काही केलं नाही तरी चालतं, शेवटच्या दिवसात केली तरी. असं नाही आहे खरं. अशी काही होतं क्लिक, पण तसं नसतं. आता ऑलिम्पिक चालू आहे, मेहनत वर्षानुवर्ष करतो तेव्हा पैलवान कुस्ती मारतात. आदल्या दिवशी म्हणून कुस्ती कधीच होत नसते. साठ सत्तर नाही तर शंभर वर्षाचा इतिहास आहे. काही नाही काहीतरी जुनी खोंड बसलेली आहे, ते काहीतरी खोटं बोलतात आणि ते लोक ऐकतात. अशी परिस्थिती अजून आपल्याला लक्षात आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या करायचं असेल तर आपल्याला सतत संवाद, हे पहिल्यांदा संपर्क केला पाहिजे, संवाद केला पाहिजे. आणि संवाद कसा असला पाहिजे, त्याच्या हृदयाशी संवाद केला पाहिजे. त्यासाठीचे पुढचे सगळे दिवस आहे.
आलेल्या मान्यवरांचं स्वागत आमदार मोनिका राजळे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं प्रास्ताविक दिलीप भालसिंग यांनी करून सूत्रसंचालन राजीव सुरवसे आणि बाळासाहेब महाडिक यांनी केलं, तर सर्वांचे आभार काशीबाई गोल्हार यांनी मानले. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.